ANJANGAON SURJI तालुक्यातील अमरावती येथील सेवानिवृत्त अधिकारी भीमराव वानखडे रुग्णसेवेकरिता धडपडणारे, त्याचप्रमाणे समाजसेवेसाठी निस्वार्थ कार्य करणारे भीमराव वानखडे यांच्या परिवारातील अजय वानखडे, शुभम वानखडे यांचा रुग्णवाहिका घटनास्थळी न पोहोचल्यामुळे काही महिन्या अगोदर अपघाती मृत्यू झाला. या घटनेमुळे त्यांच्या परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले. त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या मरणोपरांत त्या व्यक्तीची काहीही कार्यक्रम साजरे न करता वानखडे परिवार अपवाद ठरले आहे. त्यांनी अजय व शुभम यांचा कार्यक्रम न करता 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी परिवारातील सर्व सदस्यांनी बुद्धवासी अजय भीमराव वानखडे व शुभम वानखडे राहणार प्रगनीत कॉलनी अमरावती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वानखडे परिवारांनी ग्रामीण भागात गरजू रुग्णांना तातडीची रुग्णसेवा मिळावी यासाठी त्यांनी संत कबीर बहुउद्देशीय संस्था पांढरी खानमपूर यांच्यामार्फत रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाला रामेश्वर अभ्यंकर, भीमराव वानखडे, विनय वानखडे, संजय वानखडे, कपिल वानखडे तथा समस्त मित्रपरिवार उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.